रमामाता विद्यामंदिर यांच्या वतीनं प्रभात फेरीचं आयोजन. इचलकरंजी येथील वॉर्ड नंबर एकवीसमध्ये स्वच्छता विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून होत असलेल्या कामचुकारपणामुळे भागात घाणीचं प्रचंड प्रमाणात साम्राज्य निर्माण झालं असून या घाणीच्या साम्राज्याने आजूबाजूचे वातावरण हे दूषित झालं असून नागरिकांमध्ये अनेक प्रकारच्या साथीच्या आजारामुळे भीतीचं वातावरण पसरू लागलं आहे. महानगरपालिका प्रशासनास तथा नागरिकांनाही जागृत करण्यासाठी तसेच परिसरात उद्भवत असलेल्या जागोजागी घाणीच्या साम्राज्याची स्वच्छता करण्यासाठी आज रमामाता विद्यामंदिर यांच्याकडून प्रभात फेरी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांकडून स्वच्छतेबाबत नारे देण्यात येत होते. वॉर्ड नंबर एकवीस मधील सूर्योदय नगर येथे प्रचंड मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य पसरलं असून सोन्याच्या लंकेचं स्वरूप धारण केलं आहे. येथील असणारे मुकादम आणि ठेकेदार हे नेहमीच सूर्योदय नगर या भागातील स्वच्छतेकडे जाणून बुजून कानाडोळा करत असतात. याबाबत अनेक वेळा सूर्योदय नगर शिकलगार समाज यांच्या वतीनं महानगरपालिकेत येथील मुकादम आणि ठेकेदार यांच्या विरोधात तक्रारी देऊन सुद्धा यामध्ये कोणत्याही प्रकारची सुधारणा महानगरपालिकेकडून झालेली आढळून येत नाही. वॉर्ड नंबर एकवीस मधील सूर्योदय नगर आणि शिकलगार समाज हे भारतातील भूमीवर आहेत की पाकिस्तानच्या भूमीवर आहेत हेच येथील नागरिकात मोठा प्रश्न निर्माण करून राहिलेला आहे. सूर्योदय नगर येथील शिकलगार समाज या ठिकाणी असलेले घाणीचं साम्राज्य लवकरात लवकर स्वच्छ करून येथील घाणीचा डेपो दुसरीकडे स्थलांतर करण्यात आला नाही तर नागरिकातून महानगरपालिकेच्या दालनात तीव्र आंदोलन छेडू असा इशारा सागर शिकलगार, आकाश शिकलगार, कपिल शिकलगार, लखन शिकलगार यांनी दिलेला आहे. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा आमचे प्रहार न्यूज सोबत श्री नागराज हजारे.